रे भाऊ हाई
काय लोणचं?
ए लोणचवाली, ए खालचावाली,
या कोणी हलवा. अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी गा.
त्या मायला
आ, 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 आ. ऐ, तुला अगं अगं मावशी बोलले का मी? तुला म्हणते मी अगं मावशी. या बाबाची आपली ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही. आला त्याने माझ्या हाताला धरलं, त्याला हात सोडायला लावून मला कळ लागते बाई.
हात सोड रे भाऊ.
नाही सोडणार.
येणार नाही देणार नाही, उठा नाही बसणार नाही, हे नाही ते नाही.
हा
आला ना आला पोरीच्या हाताला धरलं धरलं पण धरलं चुकीच्या जागेवर धरलं ना येडे.
पुढे वळ. अरे हा, म्हणजे तू जुनी म्हातारी आहे.
जागा चुकली.
चुकली नाही, जागा चुकलो. हात सोडावा लागेल. सोडू मग तुझ्या भरोसावर हात सोडून दिला.
सोड. हा.
सोडला हात, चाल धर.
हो, कुठे धरायला लावते का तू?
चामडा नाही राव का, कातडा नाही का?
गप्परा बसून घ्या खाली. हे म्हातारी, कुठे निघाले आता आपण?
बाजारला आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? तुम्हाला कुठं माहिती, तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
ए मावशी, बाबा काय बोलला तू ऐकलं का?
हो काय
नवऱ्याचा डबल नवरा ना, त्याने कोणाला ग?
नात्याने चढा ही चढा आहे का बा? तो छक्का आहे. कोण आहे सांग रे भाऊ.
नाही, शंका नाही. म्हातारी
हा
अर्थात माझी ओळख केली नाही.
तरी वैका सुटला दामणेरले जायना.
ओळखा नाही, ओळखा सुटला नाही. पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सामने पा, ही मूर्ती कोणाची आहे?
हो रे हो, काय म्हणतो भाऊ?
काय ग? काय म्हणतो?
पायाच्या केसापासून तर डोक्याच्या नखापर्यंत
अगं तू उलटली का, उलटली का?
येऊ दे दोन चार गेला.
अगं तो गेला म्हैस नाही बोलली, शब्द तू उलटा बोलली.
असा
अगं तो बाबा काय बोलला? नख नवे पायाला,
नख नव्हे पायाला,
नख नवे हाताला,
नख नव्हे हातायला, त्याच्या बेंबीला,
नख कुठे आहे मावशी? अगं बाया, बेंबीला नका असते का का ग?
त्याच्या बेंबीला जर नख राहिला असत त्याला मुत्ता आला असत का?
हा बाय हो, नकाला मुक्ता का लोक? अगं काय पण बोलते का?
पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत नीट ओळखा.
हा
ही मुत्री कोणत्या कोपऱ्याची?
मूर्ती का संडास? अगं तीनच शब्द आहेत, मूर्ती मूर्ती मूर्ती.
ती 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 ती
कोंबडा लागलो का कोंबडी?
कोण आहे मग? तिथून
म्हातारी, तुम्ही गवळणी किती आहेत?
बारा तेरा.
सोळा सहस्र आठ गवळणी आहेत तुम्ही. सोळा सहस्र आठ गवळणी, आम्ही नऊ लक्ष गडी गोपाळ. आणि ते साधे नाहीत बरं का, हत्यार बंद आलेले आहेत.
कोणते?
लढाऊ आहेत ते लढाऊ.
कोण?
आमचे सूरवीर
कोणते?
लढाऊ गडी गोपाळ.
हा,
आणि तुम्ही गवळणी किती आहेत?
सोळा सहस्र एकशे आठ.
तुम्ही पण लढाऊ आहे.
लढावणे आम्ही पडावी,
पडावणे आम्ही लढाऊ म्हणा.
आम्ही लढावी.
हा,
जरी तुम्ही लढाऊ असल्यात पण माझे गडी गोपाळ त्यांचा जो हत्यार काय सांगू?
काय सांग?
भिवून जाशील.
नाही.
त्यांचा जो हत्यार म्हणजे काय?
हा,
लाठी, काठी, बंदूक, पिस्तूल आणि महत्वाचा हत्यार म्हणजे लांबून फेकून मारायला भाला.
काठी, बंदूक, पिस्तूल. ओ मा, काढ रे, हो काढ रे, बाला काढ, बाला काढ.
भाला. काय झालं? काय झालं? का बरं? का बरं?
तो टोचाय राहिला.
हो बाला बिला तुला कोकरायला आहे का तुझे?
अजून म्हातारी यांच्याजवळ भाला आहे आणि तुमच्याजवळ काय
आम्ही बी हत्यार बंद आहे,
सांग बरं, सांग त्याला आमच्या म्हणजे हाताने म्हणा.
हत्यार काय आहे
आमच्याजवळ बी हत्यार आहे.
सांग ना मग.
ढाल. जर का तिकून तुझा भाला आला, आम्ही ढाल पुढे केली.
आला.
ऐ, अशी पुढं केली काही पण बोलते का? त्याला अशी उठून अशी करावं लागते.
जड आहे ते उचलवत नाही.
मग अशी कशाला पडते? अशी करून अशी करावं लागते. हा.
म्हातारी
चहावाले भाऊ चहा घेऊन या कंपनीला.
काय बडा मारते, काय कुशालकी दाखवली ढालीची. पण आमचे गडी गोपाळ यांचा जो भाला, भाल्याचं काय सांगू तुला, असा जो भाला कसून फेकून मारला ना, तुझ्या ढालीचे तीन तीन चार चार तुकडे करणार.
अय अय तुकड्या, कोणाचे तुकडे काढतो रे भाऊ?
हा? ढालीचे
तीन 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 चार चार नाही, रातले आपल्या ढालवर पंचावन्न भाला पडले होते.
तीन तीन चार चार. हा
सांग पोरी, पंचावन्न भाला.
अहो बाई, बाले पडले
आणि एवढं तुकडा काय सांगतो तू?
माझं धोतर बोललं नाही.
धोत्र बी बुडाला नाही.
म्हातारी काय बडा मारते,
हा, काय तू भाल्याचं कौतुक करतो
एक जरी भाला तर राग आला ना तर संताप आला, एक जर भाला फेकून मारला ना ढालीची तीन तीन चार चार तुकडे करणार.
भाऊ? काय भाल्याचं कौतुक करतो रे?
हा हा
पहिला भाला मोठा आनंदाने मारशील, दुसरा मोठा कुतून कातून मारशील, तिसरा भाल्याला तुझा भाला असा तोड टाकून दे.
वा वा हा नाही ना?
कोण आहे त्याला विचारू.
सांग रे भाऊ कोण आहे?
मी कोण आहे असं माझी ओळख केली नाही.
हा सांग.
एक काम करा, संपूर्ण मी ओळख दाखवतो. हसा खेळा शिस्त पाळा, ज्याच्या त्याच्या रांगा धरा.
बर, लाईन धराव पोरी हो, लाईन धराव,
लाईन धरा, लाईन धरा.
ही लाईन नाही, लाईन लाईन
लाईन धरली रे भाऊ
मी लाईन धरली,
पोरी हो.
लाईन धरली. ए, वाकडी.
आता म्हातारपणी वाकडीच राहते.
बरं आता ठीक आहे, माझी ओळख मी सांगतो. या मुलींना सांग खांद्यावरचा पदर डोक्यावर घ्या.
डोक्यावर पदर घ्या ग पोरी नो.
गे दाव गे दाव
घेतला रे भाऊ, घेतला घेतला.
या मुलींना सांग दोघे हात जोडा म्हणा.
हात जोडा पोरी हो, जोडले रे भाऊ,
जोडल्यात.
हात जोडले.
जोडले.
सांगितल्याप्रमाणे या मुलींनी डोक्यावर पदर घेतला, हात जोडला.
हा हा काय?
आता एक काम कर, तू बर का, तू मला पाहून जरा लाजून सरमून डोक्यावर पदर घे.
हा कोण?
तू
का बरं तुम्हाला नवरा आहे का? मला सासरा आहे का?
अरे
मी तुला ठेवले का?
तसं नाही.
नाही घ्यावा रे.
अरे ए राधा,
राधा दादाने मग नादी लागतो नको.
अरे घे, अरे
डेंजर बाई आहे मी.
डेंजर आहे,
मनासारखी गावमा छिनाल बाई सापडाव नाही.
ऐ, पहिले बोलेल नंतर चिनाल म्हणत का हो? वागलं धडी तू असं नको म्हणू त्याले, चिनाल नको म्हणू त्याले.
हा
म्हणा म्हणा सर गाव डेंजर बाई कोणी ना म्हणा डेंजर.
हा हा जेवढी मी डेंजर तेवढा मला नवरा रेंजर आहे.
रेंजर, रेंजरचे बाई डेंजर.
नाही घ्यावा मी पदर.
पदर घे.
मी माझ्या जन्मात त्या नवऱ्याचा ऐकत नाही भाऊ.
ऐ, वाघ झाली का मावशी? अगं जन्म का नवरा देतो, जन्म देणारे आई आणि पिता, नवरा असतो हा जीवन साथी. ऐकून घे, मी सांगते तुला.
सांग.
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना,
जीवन साथी,
जीवन साथी, जीवन साथी,
जीवन साथी साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना.
तेरी मेरी दोस्ती
गोदडी में मस्ती.
प्यार में बदल गई, दिल लगी ने दी हवा, थोड़ा सा दुआ का.
तेरी मेरी दोस्ती
प्यार में बदल गई तेरी मेरी दोस्ती, प्यार में बदल गई.
दिल लगी मेरी यहाँ थोड़ा सा दुआ उठा.
और आग जल गई तेरी मेरी दोस्ती, प्यार में बदल गई तेरी मेरी दोस्ती, प्यार में बदल गई.
आव घेतला
पदर घेतला. वा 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 वा. हात जोडले.
जोडले.
मग एक काम करा, दोघे डोळे बंद करा.
हा पोरी हो, अहो डोळ्या बंद करायला लागला ना हो माय.
काय वाव ओ मावशी, डोळे बंद करून आहो काय करतोय आता?
आपली चिमणी शिलगाव मागे होईल
नाही, तसं नाही. डोळे का बंद करतो? माझी ओळख ओळख सांगायला सुरुवात करतो. त्या मायला काहीतरी बोलते. हा बरं, मग आता हात जोडले
काय
करू का बंद?
चाललं मग? काय
ओळख सांगायला सुरुवात म्हणजे हावरा नाही, तसं नाही,
मग मी तेच म्हणते चाल.
आवरा.
नाही तसं नाही, आवरायचं नाही.
नाही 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 चालते चालते दिले बाकी चालते.
हो, तसं नाही, तसं नाही. हा बरं, आता ओळख पाहिजे, काही हरकत नाही, ऐकून घे. वसुदेव सुतम देव कंसा तनुर वसुदेव सुतम देव कंसा तनुर देवकी प्रमनंदनम.
कृष्णवंत जय जगद्गुरु.
सव्वीस जानेवारी नम पंधरा ऑगस्ट नम झेंडा वंदनम वंदे मातरम जनगण मन तुन यन मन भोगन.
तसं नाही, मी बोलून गेलो संस्कृत भाषेमध्ये. तुम्ही मराठमोळी बायका आहे, तू मराठीतून उल्लेख पाहिजे.
हा
कुंजवानी हरिचारी तो दे, कुंजवानी हरिचारी तो नाचती गडी गोपाळ हरी
हरिवाजवी
वेणू म्हणावा कशा
कशाला
वेणू म्हणावा
कशाला ग मावशी.
वेणू म्हणावे एसटीला.
धेनू म्हणावे त्या कपिल्या गाईला. मग आता सांगू मग.
हो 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 म्हणजे ते गाय माय
हा हो
बोला पुंडलिका वरदे
हा
हरिनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान जय.
भगवान की
शंकर की जय.
दाजी वाड्यात गडबड,
झाली
दाजीबाच्या वाड्यात गडबड,
गडबड झाली.
माडीवरची मंडळी खाली,
आली
माडीवरची मंडळी खाली.
आली आली
आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली ग भागाबाई, आली आली ग
आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई.
आगा गा गा गा.
विंचू चावला, विंचू चावला, आता विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला.
देवा रे देवा, तुला रक्षा. आई आई आई, देवा रे देवा. या शेजाऱ्याने बरं नाही केलं ग. या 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 रांडेने बरं नाही केलं. मला गोधडीमध्ये नेलं ग बया, गोधडीमध्ये नेलं ग, मला गोधडीमध्ये नेलं ग. सूर्य उगवला, प्रकाश पडला,
आडवा डोंगर
आडवा डोंगर.
तयाला माझा नमस्कार, अगं आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, अगं आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
मी देवाची ओळख सांगायला सुरुवात केली, हिने भारुडाला सुरुवात करून दिली. तू बाई आहे का काय?
म्हणे अवस्थे वय.
ए? मग ऐकून घे, मी कोण आहे, माझा जन्म कुठे झाला? हॅलो, नंदाचा कन्हैया मी ग गोकुळचा धनी, नंदाचा कन्हैया मी ग गोकुळचा धनी, का ग विसरली, कशी विसरली राधा मैत्री आपली जुनी, कशी विसरली राधा मैत्री आपली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी.
हो का ग विसरली राधा मैत्री आपुली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपुली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपुली जुनी.
नंदाचा कन्हैया मी ग गोकुळचा धनी,
नंदाचा कन्हैया मी ग गोकुळचा धनी.
का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी, का ग विसरली राधा.
मैत्री आपली जुनी.
ओ का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी.
थाट माट करोने सारा जाता तुम्ही मथुरा पुरा, थाट माट करोने सारा जाता तुम्ही मथुरा पुरा.
बाजाराला जाता वाट पाहुणी सुनी, बाजाराला जाता वाट.
गेला मार्ग हा मोकळा करून घ्या.
देवा, काय हरकत नाही, येडं वाकडं कोणा येत नाही, पण देवाचं नाव घेते.
बोला. चालेल चालेल, चला बरं.
बसून घ्या.
चहावाले भाऊ चहा पाठवा.